सर्व पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांना याप्रमाणे श्रुतलेखन उपक्रम द्यायचा आहे. आपल्या दुरेगी वहीमध्ये असे 1, 2 आणि 3 भाग करायचे आहेत. या ठिकाणी वरती तारीख टाकायची आहे आणि आपण विद्यार्थ्यांना एका ओळीमध्ये जेवढे बसतील, काही जणांच्या वहीमध्ये 10 बसतील, कोणाच्यात 12 बसतील, 13 बसतील, तर एका ओळीमध्ये मावतील एवढे शब्द तुम्ही सांगायचे आहेत. ते शब्दानंतर तुम्ही तपासायचे आहेत. या ठिकाणी आता 2 शब्द ह्या सारांचे चुकलेत, मी या ठिकाणी फुली मारले आहे आणि ते दुरुस्त करून या ठिकाणी लिहिलेत मी. फूल हा शब्द असा असतो, ऊन हा शब्द असा असतो. यानंतर काय करायचं आहे, विद्यार्थ्यांना जे शब्द बरोबर आहेत ते या ओळीत लिहायला लावायचे आहेत इथं, आणि तेच शब्द पाहून या ठिकाणी पण लिहायला लावायचे आहेत. म्हणजेच आपण दिलेले शब्द विद्यार्थी एका दिवसात 3 वेळा लिहून जाईल आणि त्याचा सराव पण होईल लेखनाचा. तर सर्व पालकांनी विनंती आहे की सर्वांनी श्रुतलेखन उपक्रमामध्ये याप्रमाणे सुरुवात करावी. असे 3 भाग करणे गरजेचं आहे. तर सर्वांनी हे 3 भाग करावे आणि उपक्रमाला आजपासून सुरुवात करावी.